नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्याअंतर्गत येत असलेल्या कांद्री ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या बोंद्री व हिवरा बेंडे येथे पहाटे चार वाजताच्या सुमारास अचानक आलेल्या वादळी वाऱ्यानं घरावरील छत उडवले, तर झाड कोसळल्यानं झाडाखाली ठेवलेल्या स्कॉर्पिओ वाहनाचा चकणाचूर झाल्याची माहिती तीस एप्रिलला घडलेली आहे. प्राप्त माहितीनुसार बोंद्री येथील रहिवासी एकनाथ जागोजी भोयर यांचे डेकोरेशनचे व्यवसाय असून त्यांनी आपल्या राहत्या घरी डेकोरेशनचे साहित्य ठेवले असताना अचानक पहाटे चार वाजताच्या सुमारास वादळी वाऱ्यानं दखल दिली व त्यांच्या घरावरील छत वादळाने उडवले. यात त्यांच्या घरी ठेवलेल्या सर्व डेकोरेशनचे साहित्य पाण्यात ओले झाले. यात मोठ्या प्रमाणात त्यांचे आर्थिक नुकसान झाले. तर दुसरीकडे हिवरा बेंडे येथील रहिवासी नितेश देवदास मेश्राम यांच्या स्कॉर्पिओ चारचाकी वाहनावर अंगणात शंभर वर्षापासून थाटात उभ्या असलेल्या विशाल असा चिंचेचा झाड अचानक आलेल्या वादळाने जमिनीतून उखडून झाडाखाली लावलेल्या स्कॉर्पिओ वाहनावर पडल्यानं स्कॉर्पिओ पूर्णपणे चकनाचूर झाली असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनेची माहिती पटवारी व संबंधित विभागाला देण्यात आली आहे. तर नुकसानग्रस्त नागरिकांना त्यांच्या झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई देण्याची मागणी बोंद्री व हिवरा बेंडे येथील नागरिकांनी केली आहे. गेल्या तीस मार्चला बोर्डा सराखा येथे अचानक आलेल्या वादळी वाऱ्याने अनेकांच्या घरावरील छत उडाले होते. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केलाय, तर मात्र एक महिना लोटूनही त्यांना त्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई अजूनही मिळाली नाही. परत आज तीस एप्रिलला बोंद्री व हिवरा बेंडे येथील नागरिकांचे वादळी वाऱ्यानं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. आता बोर्डा सराखा, बोंद्री व हिवरा बेंडे येथील नुकसानग्रस्त नागरिकांना त्यांची नुकसान भरपाई कधी मिळते याकडे लक्ष लागलेले आहे. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, रामटेक.
गावामध्ये पहाटेला तीन चार वाजता वारा वादळ आला. त्या वादळामुळे गारपीट झाली, एवढं मोठं झाड पडलं आणि हे गाडीचं जे नुकसान झालं आहे, नितेश मेश्राम यांची पूर्ण कार चकनाचूर झालेली आहे. तर गावकऱ्यांची अशी इच्छा आहे की आर्थिक मदत म्हणून त्यांना काहीतरी मिळायला पाहिजे, अशी गावकऱ्यांची इच्छा आहे. शासनाकडून काहीतरी मदत त्यांना व्हायला हवी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.